TCN news मध्ये आपले स्वागत आहे.
विशेष बातमीपत्रात आपले स्वागत. कायदा मोडून कायम नियुक्त्या, घाटंजी नगरपालिकेतील घोटाळ्यांचा नवा अध्याय उघड. घाटंजी नगरपालिकेतील भ्रष्टाचाराची मालिका थांबण्याचे नाव घेत नाही. सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरले आहेत मुख्याधिकारी तथा प्रशासक राजू घोडके, ज्यांनी कायद्याच्या स्पष्ट तरतुदी झुगारून वर्ग 4 कर्मचाऱ्यांच्या परमनंट नियुक्त्या करून एक नवा पराक्रम साध्य केला आहे. विशेष तपासणीतून या नव्या गैरव्यवहाराचा पर्दाफाश झाला आहे. काय आहे प्रकरण? 3.5 वर्षांपासून सार्वत्रिक निवडणूकच नाही. राज्यभरात अनेक नगर परिषदांप्रमाणे घाटंजी नगरपालिकेतही गेली 3.5 वर्ष सार्वत्रिक निवडणूक झालेली नाही. परिणामी महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम 949च्या कलम 80 नुसार मुख्याधिकारी यांची प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आली. प्रशासकाचे अधिकार हे मर्यादित असते. प्रशासक हा केवळ दैनंदिन कामकाज चालवण्यापुरता अधिकृत असतो. धोरणात्मक निर्णय, जसे की कायमस्वरूपी कर्मचारी नेमणूक, हे निवडून आलेल्या सर्वसाधारण सभेच्या मंजुरीशिवाय किंवा राज्य शासनाच्या स्पष्ट आदेशाशिवाय घेता येत नाहीत. शासनाचे स्पष्ट जीआर्स. राज्य शासनाचे अनेक शासन निर्णय यात स्पष्टपणे नमूद करतात, प्रशासक कोणत्याही स्वरूपातील नियमित पदभरती करू शकत नाही. जीआर क्रमांक UDD 1996 क्रमांक 6 96 UD 26, दिनांक 3 जुलै 1996, नगरपालिका कर्मचारी भरती धोरण 2015. कायद्यानं बेकायदेशीर, पण कृतीत घोडकेशाही. प्रशासक राजू घोडके यांनी या स्पष्ट कायद्यानं असलेल्या मर्यादा नाकारत 2024 व 2025 मध्ये वर्ग 4 कर्मचाऱ्यांच्या परमनंट नियुक्त्या करून प्रशासनावर आर्थिक आणि कायदेशीर बोजा टाकला आहे. शहरात चर्चा आहे की मीच कायदा या तोऱ्यात त्यांनी कुठलीही शासन मान्यता न घेता हे आदेश दिले. आदेशांमध्ये शासनाचा क्रमांक वा मंजुरीचा उल्लेखही नाही. ही बाब गंभीर आहे. आर्थिक घोटाळा व सत्ता दुरुपयोगाचा आरोप. यामुळे नगर परिषदेमध्ये प्रशासकाकडून पदांचा विक्री व्यवहार झाल्याची शंका नागरिक व्यक्त करत आहेत. शहरात यावरून प्रचंड संताप व्यक्त होत असून या कारभाराची चौकशी लोकायुक्त वा व्हिजिलन्स विभागाकडून करण्यात यावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. नागरिकांचा रोष व मागण्या. 1. घोडके यांचे तात्काळ निलंबन करून चौकशी आदेश जारी करावा. 2. लोकायुक्तला व्हिजिलन्स विभागाकडून स्वतंत्र चौकशी नेमावी. लोकशाहीचे उल्लंघन की खाजगी सत्ता? घोडके यांचे मी कायदा धोरण. घाटंजी नगर परिषदेचा अघोषित बादशहा. जनतेच्या कराच्या पैशातून अशा बेकायदेशीर नेमणुका करणे म्हणजे कायद्याला नकार देणे नाही का, असा सवाल नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते आता विचारू लागले आहेत. ही बातमी केवळ भ्रष्टाचाराच्या दलदलीत अडकलेल्या घाटंजी नगर परिषदेचे सत्य उजागर करत नाही, तर लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या प्रशासनिक सत्तेच्या गैरवापरावरही प्रकाश टाकते.
आमचे न्यूज चॅनल आवडत असेल तर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. ताज्या घडामोडीकरिता पाहत रहा घाटंजीचे एकमेव न्यूज चॅनल TCN news.